नमस्कार. आज या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या वतीने, स्टाफच्या वतीने आणि येथील ग्रामस्थांच्या वतीने श्री सत्यनारायणाच्या महापूजेनिमित्त हा डबल भारी भजनाचा, पारंपरिक डबल भारी भजनाचा जंगी सामना आयोजित केला आहे. त्याबद्दल बँकेच्या स्टाफचे आणि येथील सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. कारण विशेष आभार म्हणजे सध्या पारंपरिक दुर्मिळ होत चालले आणि त्याच्यामध्ये हा प्रयत्न आपल्याला द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत. पुनश्च एकदा तुमचे आभार मानून जमलेल्या सर्व भजन रसिकांना नमस्कार करतो. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, आई देवी नवलाईच्या आशीर्वादानं, गगनगिरी स्वामींच्या आशीर्वादानं आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमो जी गणेश्वरा.
ओम नमो जी गणेश्वरा.
14 विद्येच्या सागरा.
14 विद्येच्या सागरा.
बुद्धिदायका लंबोदरा.
बुद्धिदायका लंबोदरा.
शुभंकरा मोरया.
शुभंकरा
मूळ माया प्रणवरूपिणी.
मूळ माया प्रणवरूपिणी.
शिवशक्ती दे नारायणी.
शिवशक्ती दे नारायण.
जननी तवती जगत स्वामिनी.
जननी तवती जगत स्वामी.
चिंतामणी मोरया.
चिंतामणी मोरया.
हरि अवतारा पुरुषोत्तमा.
हरि अवतारा पुरुषोत्तमा.
वाढविली हरिभक्ती महिमा.
वाढविली हरिभक्ती महिमा.
अवतार तो सर्वोत्तमा.
अवतार तो सर्वोत्तमा.
गणेश नामा मोरया.
गणेश नामा मोरया.
ओम गण गणपतये नमः.
ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः.
पुंडलीक वरदा
हरी विठ्ठल.
श्री पंढरीनाथ
महाराज.
श्री मांडेश्वर
महाराज.
श्री कुणकेश्वर
महाराज.
श्री धाणेश्वर श्री सत्यनारायण
महाराज. महाराज.
आई जुगाई
माते.
विठ्ठला देवी पावना देवी आई नवलाई
माते. माते. माते.
श्री गगनगिरी
महाराज.
हरी हर हर हर.
देव.
कैलासवासी राजाराम सावंत, कैलासवासी दयाळ, कैलासवासी सीताराम तिरलोटकर, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य रामदास कासले, कैलासवासी परशुराम पांचाळ.
बुवा. बुवा. मास्तर. बुवा. बुवा.
हरी जय जय राम
नि सा ध प म प नि सा ध प म प ध प म प ग म रे.
राम कृष्ण हरी.
ग म रे सा नि सा रे म प ध रे म प नि सा प नि सा.
हरी जय जय राम
नि सा ध प म प नि सा ध प म प ध प म प ग म रे.
राम कृष्ण हरी.
ग म रे सा नि सा रे म प ध रे म प नि सा प नि सा.
हरी जय जय राम
नि सा ध प म प नि सा ध प म प ध प म प ग म रे. राम
हरी राजा राम
ग म रे सा नि सा ग म रे सा नि सा ध प म प नि सा.
हरी राजा राम
ग म रे सा नि सा ग म रे सा नि सा ध प म प नि सा.
राम कृष्ण हरी
ध प ध म प म प ध म प ध म प ग म रे सा नि सा.
राम कृष्ण हरी
ध प ध म प म प ध म प ध म प ग म रे सा नि सा.
हरी सावळे राम
ग म रे सा नि सा ध प म प ग म रे सा नि सा रे म प.
हरी सावळे राम
ग म रे सा नि सा ध प म प ग म रे सा नि सा रे म प.
राम कृष्ण हरी
ग म रे सा नि सा नि सा ध प म प म प ग म रे ग म रे सा नि सा ग म रे सा नि सा नि सा रे म प रे म प नि सा प म प नि सा प नि सा.
हरी जय जय राम
नि सा ध प म प नि सा ध प म प ध प म प ग म रे.
राम कृष्ण हरी
ग म रे सा नि सा रे म प ध रे म प नि सा प नि सा.
हरी जय जय राम
नि सा ध प म प नि सा ध प म प ध प म प ग म रे.
राम कृष्ण हरी
ग म रे सा नि सा रे म प ध रे म प नि सा प नि सा.
हरी जय जय राम
नि सा ध प म प नि सा ध प म प ध प म प ग म रे. राम
मोर मुकुट पीतांबर धारी
मोर मुकुट पीतांबर धारी. मोर मुकुट
दा सा नि प नि प ग प ग रे सा रे ग प नि प नि प नि प धा धा री.
मोर मुकुट पीतांबरधारी, मोर मुकुट पीतांबरधारी.
धारी वाजे घुंगरू मुरली अधरी,
वाजे घुंगरू मुरली अधरी, वाजे घुंगरू मुरली अधरी.
वाजे घुंगरू मुरली अधरी,
वाजे घुंगरू मुरली अधरी, वाजे घुंगरू मुरली अधरी.
हरी राजा राम
गमरे सा नि सा गमरे सा नि सा ध प म प नि नि सा.
राम कृष्ण हरी
ध प ध म प म प ध म प ध म प ग म रे सा नि सा.
हरी सावळे राम
ग म रे सा नि सा ध प म प ग म रे सा नि सा रे म प.
राम कृष्ण हरी
ग म रे सा नि सा नि सा ध प म प म प ग म रे ग म रे सा नि सा ग म रे सा नि सा नि सा रे म प रे म प नि सा रे म प नि सा प नि सा.
हरी जय जय राम
सा ध प म प नि सा ध प म प ध प म प ग म रे
राम कृष्ण हरी
ग म रे सा नि सा रे म प ध रे म प नि सा प नि सा.
हरी जय जय राम
सा ध प म प नि सा ध प म प ध प म प ग म रे
राम कृष्ण हरी
ग म रे सा नि सा रे म प ध रे म प नि सा प नि सा.
हरी जय जय राम
नि सा ध प म प नि सा ध प म प ध प म प ग म रे
राम कृष्ण राम कृष्ण हरी. धन्यवाद.